आपण कोरेगावच्या मैदानावर आलेला आहे, तरी इथं भरपूर पाऊस झाला आहे आणि ही कोरेगावातली माणसं आहे ती, तर ह्यांच्याकडून आपण ऐकूया उद्या मैदान कसं होईल आणि कसं नाही.
मैदान तर होणारच. आज पावसाचं वातावरण, खूप कुस्त्या कॅन्सल झाल्या पावसाने. आज भरपूर पाऊस झाला तरी फाटीला थोडंही काही झालं नाही. इथं थोडं उकरून बघितलं तरी बैलांना पळायला ही जागा चांगली आहे. हे बघू शकता तुम्ही, खाली वाळली माती आहे थोडे एक एक
बघू शकता. पाऊस लय नाही झाला, फक्त सुतोडा झालाय मोठा.
काय नाही, मैदान रिक्सरच होणार आणि आबाळाकडे बघून वरचा राजा दिन साथ तरी मैदान होईल, तरी कोणीही काळजी करू
किती पाऊस झाला तरी
तरी आज काय गाड्या हे काय आल्यात का? तुम्ही चौकशी केली का, बघितलं का?
आल्यात तिकडून संभाजीनगरवरून आल्यात, छत्रपती संभाजीनगरवरून गाड्या आल्यात.
आल्यात लांबच्या गाड्या.
त्यांचं खाण्यापिण्याचं नियोजन कसं काय करणार?
त्यांचं इथं केलंय आम्ही एका ढाब्यावर नियोजन, इथं राहण्याची सोय केली आहे.
आणि बैलांना राहायची प्यायची सोय काय?
बैलांना चाराही दिलाय आम्ही, मकवा आणि दिलंय, काही गैरसोय नाही. कोरेगावचं मैदान ही हिंदकेसरी.